बीडच्या माजी उपसरपंच गोविंद बर्गे प्रकरणात मोठी अपडेट समोर आलेली आहे. नर्तिका पूजा गायकवाडची संपूर्ण नवरात्र ही तुरुंगात जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. आज कोर्टात नेमकं काय घडलं, चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूब किंवा फेसबुकवरती जर तुम्ही आता ही बातमी पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. बीड जिल्ह्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड सोबत असलेल्या प्रेम प्रकरणातून स्वतःला संपवलं. गोविंदने पूजाच्या घराबाहेरच उभ्या केलेल्या गाडीत स्वतःला गोळी मारून घेतली. त्यांच्या आत्महत्येनं बीड जिल्ह्यात खळबळ माजली. आता या प्रकरणात मोठी माहिती समोर येते. नर्तिका पूजा गायकवाडच्या अडचणीत वाढ झाली आहे. गोविंद बर्गेच्या आत्महत्येनंतर मेहुण्यानं पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर पूजा गायकवाड विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तिला अटक देखील करण्यात आली आहे. तिला गेल्या काही दिवसांपासून पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं होतं. आता संशयित आरोपी पूजा गायकवाडला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. तिची ही न्यायालयीन कोठडी चौदा दिवसांची आहे. त्यामुळे येणारी नवरात्र ही पूजाला न्यायालयीन कोठडीत घालवावी लागणार आहे. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपी नर्तिका पूजा गायकवाडला आतापर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. पाच दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आज अखेर न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड या दोन्ही बाजूचा युतिवाद ऐकून घेतल्यानंतर बार्शी न्यायालयानं हा निकाल जाहीर केलाय. एका कला केंद्रात गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांची पहिली भेट झाली होती. त्यानंतर गोविंद आणि पूजामध्ये चांगली मैत्री झाली. हळूहळू या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. गोविंद हा विवाहित आहे, त्याला एक मुलगा आहे हे माहिती असूनही पूजासोबत त्याचे प्रेम प्रकरण सुरू होतं. गोविंदने पूजाला अनेक महागडे गिफ्ट्स दिले होते. त्यानंतर त्यानं गेवराई इथं एक भव्य बंगला उभारला होता. या बंगल्यात गोविंद, त्याची पत्नी, मुले आणि वडिलांसोबत राहत होता. हा बंगला पूजाला आवडला. तिने तो नावावर करून देण्याचा हट्ट केला. गोविंदला ते शक्य नव्हतं. पूजानं शेवटी त्याला धमकी दिली. तिने बोलणं देखील बंद केलं. गोविंदने बरेच प्रयत्न केले. शेवटी त्यानं टोकाचं पाऊल उचललं.